आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विखे पाटील परिवार असा आहे ना, म्हणजे फक्त नगरमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून राजकारण समाजकारणामध्ये आहे. काँग्रेसला सोडणं हा जो निर्णय आहे, काय वाटतं आता पाठीमागे वळून बघताना त्या निर्णयाकडे?
मी इतका खुश कधीच नाही. <laughs> म्हणजे त्या त्या कालावधीमध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की हे जे विषय आहेत ना, आयडिओलॉजी, पक्षाची आयडिओलॉजी किंबहुना पक्ष, हे मी एकदम लेट स्टेज राजकारणात आल्यामुळे मला ह्या कधी गोष्टीचा प्रभावच नाही पडला.
टिपिकल घडीतनं आलाच नाही मुळात.
हा, मी टिपिकल घडीत आलोच नाही. मी कम्प्युटर टाईप ऑपरेट करतो. मला वडिलांनी सांगितलं हे करायचं आहे करा, त्यामुळे भाजपमध्ये जायचं चला.
ओके. ओके.
मला असं काही वाटलं किंवा काय फार दुःख झालं किंवा फार वेदना झाल्या, कारण की आमचा संघर्ष हा कुठं जरी आम्ही गेलो तरी आम्हाला कायमच आहे.
<laughs>
आम्ही काँग्रेसमध्ये असतानाही जिल्ह्याअंतर्गत आमचा संघर्ष कायम राहिला. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर देखील जिल्हा अंतर्गत छुपा संघर्ष मी म्हणेल तो कायमच आहे. हा विषय पक्षापेक्षा व्यक्तिविरोधाचा आहे. विखे पाटील ह्या परिवाराला विरोध असणं स्वाभाविक आहे, कारण की विखे पाटील परिवार हा सातत्याने प्रस्थापितांच्या विरोधात उभा राहिलेला परिवार आहे. आम्ही कधीही या जिल्ह्यामध्ये आमचं नातंगोतं वाढवलं नाही आणि त्यामुळे या परिवाराची प्रतिमा प्रस्थापितांविरोधातला परिवार, सर्वसामान्य माणसांना ताकद देणारा हा परिवार, आणि मग त्या भूमिकेमुळे आम्ही कुठं जरी पक्षात जात असो आम्हाला आमचा संघर्ष जिल्ह्यात कायम आहे, आजही आहे.
पण गांधींच्या खूप क्लोज होते म्हणजे विखे.
विषय निर्णय क्षमतेचा आहे. त्या काळात राहुल गांधींना प्रत्येक सोपा निर्णय घ्यायचा होता की बाबा काँग्रेसचं तिकीट देऊन टाका,
हो.
पण दुर्दैवाने त्यांना त्या गोष्टीचं ज्याला आपण म्हणतो की गरज वाटत नसावी की आपण एखादा मुलगा आपल्यामधून, हा वडील गेले होते आणि सगळ्या मिटिंगा त्या महाविकास आघाडी नव्हतं नाव तेव्हा, काय होतं मला आठवत नाही नाव.
तिथपर्यंत गेले होते? तिथपर्यंत गेला होता का? ओके.
माझे वडील विरोधी पक्षनेते असताना सगळ्या बैठका जागा वाटपाच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस माझ्या घरी होत होत्या. जेवण, मासे, प्रॉन, म्हटलं जेवण आपलं आपल्या तिकिटाचं व्हाय ना काय, बरं सगळे पत्रकार घराबाहेर असायचे.
होय.
त्यामुळे दादा तुमचं काय? अरे म्हटलं माझं सोडून सगळी चर्चा होत आहे. 3 मिटिंगा झाल्या. अरे म्हटलं बाबा हे चाललं काय, घर आपलं, सगळ्या मिटिंगा आपल्याकडं आणि आपल्याच तिकिटामध्ये चर्चा नाही. मग वडील गेले राहुलजींना भेटायला आणि राहुलजी म्हटले एक काम करा, तुम्ही घड्याळाचं तिकीट घ्या.
हम्म.
मग आता वडिलांनी हा विचार केला की आपल्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष विरोधी पक्षनेत्याला हे सांगतोय की तुमच्या मुलाला लोकसभा लढवायची असेल तर तुम्हाला घड्याळ घ्यावा लागेल. तर तिथून आले आणि मला म्हणले आता आपला प्रवास दुसऱ्या दिशेने आपल्याला करावा लागेल, कारण की इथं तुला न्याय मिळू शकत नाही. आणि मी त्यांना हे विचारलं की साहेब, आपण जर प्रवेश केला तर दोघांपैकी एकाचच भविष्य घडेल.
हम्म. हम्म.
मी तर 101% निवडून येण्याची परिस्थिती माझी आहे, हा सर्वेही सांगतो. मात्र पक्ष बदलल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला न्याय मिळेल न मिळेल मला माहिती नाही.
हम्म. बरोबर आहे.
आज आपण त्या पक्षातच नव्हतो, तर त्या पक्षात तुम्हाला न्याय मिळेल, त्यांची विचारधारा वेगळी आणि नेते वेगळे, टोटल कॉन्ट्रास्ट आहे.
होय. एक्झॅक्टली. प्रचंड डिफरन्स आहे.
NCP Congress आणि काँग्रेस NCP सारखे, पण भारतीय जनता पार्टी टोटल वेगळी आयडिओलॉजीचा पक्ष.
होय.
तर म्हणजे कोणाचं तरी नुकसान होणार, तुमचं किंवा माझं. ते म्हटलं माझं राजकारण मी जगलोय, मला आता अपेक्षा काही नाही, तुझं भविष्य आहे, तू निर्णय घे, हा निर्णयच योग्य आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मग आपण माननीय मुख्यमंत्री तत्कालीन फडणवीस साहेबांनी फार मान सन्मान दिला, वडिलांना दिला, मला दिला, आणि मग तेव्हा तो निर्णय घेतला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.